बातमी नागपूरहून. नागपूरमध्ये पुढचे 17 दिवस ड्रोन उडवण्यावरती बंदी असेल. भारत पाकमधील तणावानंतर हा निर्णय घेण्यात आला. संघ मुख्यालय, स्मृती मंदिर, दीक्षाभूमीची विशेष काळजी घेतली गेली आहे. नागपुरातील दीक्षाभूमी रेल्वे स्टेशन, बस स्टॉप यांसह अतिमहत्त्वाच्या ठिकाणांची सुरक्षा ही अलर्टवरती असल्याचं पाहायला मिळतंय.
नागपुरात पुढील 17 दिवस आकाशात ड्रोन उडवण्यास बंदी घातलेली आहे. ही काळजी नागपूर पोलिसांनी घेतलेली आहे. एकंदरीतच बघितलं असेल, नागपुरात जे हिट लिस्टवर दहशतवादाकडून असते त्या ठिकाणी ड्रोन उडवण्यास बंदी घातलेली आहे. दीक्षाभूमी परिसर असेल, रेल्वे स्टेशन परिसर असेल, संघभूमी असेल, बस स्टॉप असेल, त्यासोबतच अतिमहत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा अलर्टवर आहे. याच पार्श्वभूमीवर नागपूर पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे. रिमोटवर चालवणारे हेलिकॉप्टर किंवा पॅरामोटर्स असतील, लाईट एरोप्लेन असेल, एअर बलून असेल, पॅराशूट असेल आदींना देखील ही बंदी घालण्यात आलेली आहे. दहशतवादी सतर्कतेच्या पार्श्वभूमीवर आणि देशभरातील दहशतवादी संघटनेकडून जे संभाव्य धोके आले आहेत त्याच माहितीच्या आधारावर नागपूर पोलिसांनी शहरात ड्रोन उडवण्यास बंदी घातलेली आहे. एकंदरीतच सरकारी जे महत्त्वाचे काम आहेत त्यांनाच फक्त परमिशन दिली जाणार आहे. मात्र इतर जे ठिकाणी ड्रोन उडवण्यास कुठेतरी नागपूर पोलिसांनी बंदी घातल्याने सुरक्षा कुठेतरी यंत्रणेला धोका पोहोचू नये यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. तेजस मोत्रे, Jai Maharashtra News, नागपूर.